भाजप प्रवेशावर कैलास गोरंट्याल यांच्या शेरो शाहीरीतून अधिक प्रतिक्रिया देण्याच्या गोरंट्याल यांनी टाळलं जिल्ह्यात काँग्रेसला मोठा झटका बसणार भाजप प्रवेशावर काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी शेरो दुजोरा दिलाय विधानसभा निवडणुकीत गोरंट्याल यांचा पराभव झाला होता तेव्हापासून गोरंट्याल हे पक्षात नाराज होते आता स्थानिक स्वराज्य संसदेच्या निवडणुका होणार आहेत मागच्या पंचवर्षीमध्ये गोरंट्याल यांच्या महापालिकेवर वर्चस्व होता आता पुन्हा ही निवडणूक होणार असून गोरंटाल भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आहे त्यासाठी भाजपमधील एका बड्या नेत्याच्याही संपर्कात आहे दरम्यान शायरी मनात गोरंटाल यांनी पक्ष प्रवेशाला दुजोरा दिला असून काँग्रेसला मोठा झटका बसण्याची शक्यता आहे विषय असा आहे की तुम्ही भाजपच्या वाटेवर असं बोललं जाते चर्चा आहे काही वरिष्ठ नेत्यांची सुद्धा तुमची भेट झाली अस्वस्थ वाटते काँग्रेसमध्ये तशी काही आहे भावना मनामध्ये का उग हे अफवा आहेत मैं आप प्रश्न विकस शेर म्हणून सामते आय बनने का अर्जाना मुझे भरना है मुझे आयना बनने का अर्जाना भरना है मुझे कब का कूद चुकाऊँ बस अब गिखरना है मुझे ये बताएं मुझे सादे दिन और कितने इम्तिहान देना है मुझे शायरी ज़्यादा फेवरते कैसा माझ्या आता, आता माझ्या मनात जे एवढ्या हो तुम्ही शायरीमध्ये सांगून दिले आहेत काँग्रेसमध्ये बिखरण्यावरती काही तुम्हाला कोणी प्रतिक्रिया त्याच्यावर तुम्हाला हजारे सवालो से न जाणे कितने राज खूप पडदा करते राज किती दिवस राहणार आहे मी आता सांगितलं बघू परवा दिवशी आपण बॉम्ब बॉम्बस्फोट करणार आहे असं म्हटलं तर काय असतं नाही ते वेगळं बॉम्बस्फोट होतं त्या बाँम्बस्पोट असा होता, होता, संगीता, सा, सा होता। ते थे की संगीता नगराध्यक्ष असताना भ्रष्टाचार असा खोतकरने जे केलं आहे ते असं आम्ही कोणी फॅमिलीवर जायचं नस नाही जायचं असं आमचं पण ठरलं होतं पण त्याने माझी फॅमिलीवर अटक केलं तर माझ्याकडे फार प्रूफ आहे त्याने त्याची आई कासाबाई खोतकरने खोटे डॉक्युमेंट्स देऊन की मला महाराष्ट्रात घर नाही आणि मी किराण्या